67वी राष्ट्रीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धा दिनांक 27 ते 31 डिसेंबर या कालावधीत तालुका क्रीडा संकुल बल्लारपूर येथे संपन्न होत आहे. या स्पर्धेनिमित्त जिल्ह्यात येणाऱ्या खेळाडूंचा उत्साह वाढविण्यासाठी आज सोमवारी चंद्रपूर शहरातील जिल्हा क्रीडा संकुल येथून स्कूटर रॅली काढण्यात आली. नागरिकांनी 67व्या राष्ट्रीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धेत सहभागी होऊन खेळाडूंचा उत्साह वाढवावा असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. या रॅलीत जिल्हाधिकारी विनय गौडा GC, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, महानगरपालिकेचे आयुक्त विपिन पालिवाल, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेसी उपस्थित होते.
आपलं चंद्रपूर येथे राष्ट्रीय मैदानी क्रीडा स्पर्धा होत आहे. त्या अनुषंगाने लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी आज बाईक रॅली काढत आहोत. मी सर्व चंद्रपूर नागरिकांना आवाहन करतो की आपला हे चंद्रपूरच्या क्रीडा स्पर्धा आपला सर्वांसाठी अभिमानाच्या गोष्ट आहे. तुम्ही पण मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये सहभागी व्हा, ताकी आपल्या चंद्रपूर जिल्ह्याचं नाव पूर्ण देशभरात प्रसिद्धी होईल आणि आपला चंद्रपूरच्या आठवणीने सर्व खेळाडू परत जाईल.